जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणूनी जनी मागुता जन्म घेते. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणूनी जनी मागुता जन्म घेते. अर्थ, जो एक मेला आहे त्याचा दुसरा दुःख व्यक्त करतो. नंतर काही कालावधीनंतर हे सुद्धा पुढे जात आहे. या जगात कोणताच लोभ व क्षोभ पुरत नाही, म्हणून जगात पुन्हा परत जन्म घेतो. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी असं सांगितलं आहे की या जगात जो गेला आहे त्याच्या सोबतीचा कोणी जो त्याचा जवळचा आहे तो दुःख व्यक्त करतो, त्याचा सखा आहे तो दुःख व्यक्त करतो. नंतर काही कालावधीनंतर हे सुद्धा पुढं जातं, थोडं विसरतं. पण या जगात त्याचा जे लोभ होता, जो क्षोभ होता, राग होतं, स्वार्थ होता, तो त्याला पुरत नाही, या जगात पुरत नाही. म्हणून तो त्या राहिलेल्या आशेपोटी पुन्हा तो जीव तिथे परत जन्म घेतो आणि त्याचा जीव तिथे पुन्हा परत कोणत्या तरी स्वरूपात जन्म घेतो, असं समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला या श्लोकामधून सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.